मन मंदिरा गजर भक्तीचा.
तुका म्हणे जाती तापदर्शने विश्रांती. मग ज्यांनी या निर्मातेचा स्वीकार केलाय त्यांचं जर दर्शन झालं तर महाराज म्हणतात काय लाभ प्राप्त होतो? तर त्यांचं दर्शन झाल्यानंतर हे तिन्ही लाभ, तिन्ही ताप नष्ट होतात. मग हे तीन ताप कोणते आहेत? आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक. तर आध्यात्मिक ताप कशाला म्हणतात? जीवनात आपले विविध प्रकारचे रोग असतात, बीपी, दमा, कॅन्सर, एक्सेट्रा एक्सेट्रा. आता नवीन आलाय कोरोना. बैलासारखी मुस्की लावायची तोंडाला आणि फिरायचं. नाही, पण एक कौतुकाची गोष्ट आहे, एवढा कोरोना असून मी तर काय कोरोनाला मानतच नाही. मला वाटतं की पूर्ण अंधश्रद्धा आहे खरंच. फक्त पोलीस दिसले की मास्क लावते मी, नाहीतर मी कधीच मास्क. हा आपला सुरक्षितेसाठी चांगला असेल. आणि एक कौतुकाची गोष्ट आहे, सगळीकडचे कार्यक्रम बंद असून सुद्धा इथलचा कार्यक्रम चालू आहे. आणि कोरोना फक्त सांप्रदायिक कार्यक्रमालाच कसं काय होतो? कोरोना वाढला आधी कार्यक्रम सगळी बंद झाली. नेत्यांच्या वाढदिवसाला कोरोना बिलकुल अजिबात नसतो. कोरोना फक्त सांप्रदायिक कार्यक्रमाला. नेत्याच्या मुलाचा वाढदिवस आला, कोरोना येत नाही. कोरोना फक्त आपल्या कार्यक्रमाला असतो. तरी सुद्धा हा कार्यक्रम चालू आहे, अतिशय कौतुकाची गोष्ट आहे. साईबाबाचा आशीर्वाद आहे आणि खरंच कौतुकाची, पुन्हा पुन्हा मला कौतुक करायचं वाटतं. तरी सुद्धा आपल्या जीवनामध्ये विविध प्रकारचे रोग असतात, तर त्याला म्हणतात आध्यात्मिक ताप. तर आध्यात्मिक ताप एक जातो. आता दुसरा ताप कोणता आहे? आधिभौतिक ताप. मग आधिभौतिक ताप कशाला म्हणतात? आधिभौतिक ताप आपल्याला ज्या वेदना होतात, विंचू, सर्प, डास चावणे, याला म्हणतात आधिभौतिक ताप. आता आधिदैविक ताप, आधिदैविक ताप कशाला म्हणतात? भूकंप, धरणीकंप, वीज पडून मरणं, याला म्हणतात आधिदैविक ताप. तर हे तिन्ही ताप कशाने जातात? तर हे तिन्ही ताप संतांच्या दर्शनाने जातात. तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती. सज्जनांनो, जाता जाता एक प्रभावी वाक्य सांगून जाईल. जन्म घेण्यासाठी आई हवी असेल, राखी बांधण्यासाठी बहीण हवी असेल, फिरण्यासाठी मैत्रीण हवी असेल, लग्नासाठी बायको हवी असेल, तर मग मुलगीच का नको? बाबांनो, मुलगी ही परक्यांचे धन नसते, तर ती दोन्ही घर उजळणारी समई असते. जेव्हा मी माझ्या आईच्या पोटात होते तेव्हा डॉक्टरांनी चेक केलं असताना सांगितलं असतं मुलगीचे, माझ्या आईवडिलांनी माझी हत्या केली असती तर आज मी तुमच्या समोर उभी नसते.
माझ्या आईला पहिली मुलगीच झाली, दुसरी मुलगीच झाली, पण तिसऱ्यांदा माझी मुलगा म्हणून वाट बघत होते, पण शेवटी मुलगीच झाली. सर्व नाराज झाले, आई बाबा आजी आजोबा. माझ्या आईने तर मला रात्रभर दूध सुद्धा पाजलं नव्हतं. पण तिथेच एका शेजारच्या आजीने सांगितलं, महाराज नाराज होऊ नका, हीच मुलगी तुमचं नाव करून दाखवणार आहे. तेव्हापासून माझे वडील रामनाथ महाराज घोडके, माझी आईसुद्धा माझ्याबरोबर आलेली आहे. या दोघांनी मला मुलगा म्हणून स्वीकारलं आणि मुलगा म्हणूनच आज तुमच्या समोर उभा केलंय. अरे बाबांनो, स्त्री भ्रूण हत्या करू नका, स्त्री भ्रूण हत्या वाचवा, कारण मुलगी ही कुठल्याच क्षेत्रामध्ये आज कमी नाही. आपण जर स्त्रिया पाहिल्या ज्या वंशाचे दिवा झाल्यात, संत मुक्ताबाई, संत जनाबाई, सुनीता विल्यम, कल्पना चावला, रमाबाई आंबेडकर, सावित्रीबाई फुले, सिंधुताई सपकाळ, राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर आणि राष्ट्रमाता जिजाऊ या सर्व स्त्रिया वंशाचे दिवा ठरल्यात, म्हणून त्यांना म्हणतात मेल डॉमिनेटेड वुमेन. आणि तुम्हा सर्वांसमोर मीही माझ्या वडिलांना शब्द दिलाय की मी पण एक मेल डॉमिनेटेड वुमन होऊन दाखवणार आहे, मी पण एक वंशाचा दिवा होऊन दाखवणार. आणि सज्जनांनो, आजची मुलं जे आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये टाकतात, घराबाहेर हाकलून देतात, त्या मुलांबद्दल जर सांगायचं गेलं तर जास्त काही लांबचं नाही. आता आम्ही या कार्यक्रमाला येण्यासाठी कार्यक्रमाची जी कमान आहे तिथून आतमध्ये येत असताना जे अतुल भाऊ होते एका मुलाला मारत होते. तर मी विचारलं की का मारत आहात, तर त्यांनी सांगितलं की तो मुलगा आपल्या आईला मारत होता. जास्त लांबचं उदाहरण नाही, आता मी येताना अशा मुलांना काय सांगावं की जे आपल्या जन्मदाता आई वडिलांना लाता मारत असतील, आपल्या जन्मदाता आई वडिलांना मारत असतील, आपल्या जन्मावर आपल्याला आपण जेव्हा जन्म घेतो त्यावेळेस आपण असं काही केलं नाही तरी चालतं की आपल्या आई वडिलांना आपलं कौतुक वाटावं, पण असं तरी काही करू नये की आपल्याला जन्म दिला याचा पश्चाताप वाटावा. आणि त्या आईने तर हाताच्या फोडासारखं ज्या आईने आपल्या मुलाला जन्माला घातलं, ज्या बापाने काबाड कष्ट करून त्या मुलाला सांभाळलं, खाऊ घातलं, त्याच आईवडिलांना हे आजकालची मुलं घराबाहेर हाकलून देतात. एक सुप्रसिद्ध डॉक्टर आहेत, डॉक्टर गोदमगावकर.
त्यांनी त्यांची सांगितलेली कथा की मी लहानपणापासून माझ्या मुलाला आणि त्यांना एक मुलगी आणि एक मुलगा, मुलाला आणि मुलीला खूप शिक्षण दिलं. मी स्वतः एक डॉक्टर आहे असं सांगितलं आणि त्या मुलाला आणि मुलीला शिक्षण देऊन परदेशात पाठवलं. मुलाचं लग्न झालं, मुलीचंही लग्न झालं आणि त्यांचे ती मुलगा आणि मुलगी अमेरिकेत निघून गेले शिकायला. आणि त्यानंतर एवढं शिक्षण दिल्याच्या नंतर ज्या वेळेस ते एवढे मोठे सुप्रसिद्ध डॉक्टर वृद्धाश्रमामध्ये राहत होते आणि ज्या वेळेस त्यांचा मृत्यू प्रसंग जवळ आला, ज्यावेळेस त्यांचा मृत्यू जवळ आला त्यावेळेस त्या वृद्धाश्रमातल्या काही मंडळीने त्यांच्या मुलांना संपर्क केला की तुमच्या वडिलांची आता जगण्याची शक्यता नाही, तुम्ही परत या. त्यावेळेस त्या मुलीचं आणि मुलाचं उत्तर ऐकलं की आम्ही आमच्या कामात व्यस्त आहोत, आम्हाला यायला जमणार नाही. त्यानंतर त्या डॉक्टर गोदमगावकर यांनी आपले प्राण सोडले आणि प्राण सोडल्यानंतर सुद्धा ते म्हटले की आमचं काम अजून झालेलं नाही, तुम्ही अंतविधी उरकून घ्या. शेवटी त्या वृद्धाश्रमातल्या लोकांनी त्यांचा अंतविधी उरकून घेतला, पण ते त्यांची मुलं एकदा सुद्धा बघायला आले नाही आपल्या, की ज्या बापाने आपल्याला लहानाचं मोठं केलं, ज्या बापाने आपल्याला शिक्षणासाठी परदेशात पाठवलं, त्या बापाचं एकदा शेवटचं तरी तोंड बघण्यासाठी त्यांनी यायला हवं होतं. आईबद्दल पण तेवढी आशा असावी की जी आई आपल्याला जन्म देते. एक गोष्ट सांगते, आपण म्हणतो की स्त्रिया खूप नाजूक असतात, परंतु जेवढा त्रास पुरुष सुद्धा सहन करू शकत नाही तेवढा त्रास ती आई मुलाला जन्म देताना सहन करते. त्या आईला ज्यावेळेस ती बाळाला जन्म देते त्यावेळेस तिची जगण्याची सुद्धा शक्यता नसते, तरी सुद्धा ती आई आपल्या मुलाला जन्माला घालते आणि तोच मुलगा मोठा झाल्यानंतर आपल्या आई वडिलांना घराबाहेर हाकलून देतो. वडील, पप्पा, डॅडी हे बोलायला खूप छान वाटतं, पण आपण कधीतरी मुद्दामून जाणून बुजून बाप. आज अशाच एका बापाची एक कहाणी. आई घरातलं मांगल्य तर वडील घरातलं अस्तित्व, पण या अस्तित्वाला खरं कोणी समजून घेतलंय का? वडिलांना महत्व असू नये त्यांच्याविषयी फारसं बोललं जात नाही. लोकांनी वडील रेखाटले तेही तापट व्यस्ती मार झोड करणारे नाही. समाजात एक दोन टक्के असे वडील असतीलही, पण चांगल्या वडिलांबद्दल काय?
आईकडे अश्रूंचे पाट असतात, ती रडून मोकळी होते, पण सांत्वन सांत्वन तर वडिलांनाच करावं लागतं. आणि रडण्यापेक्षा सांत्वन करणाऱ्यावर जास्त ताण पडतो, कारण ज्योतीपेक्षा समईच जास्त तापते ना. पण श्रेय श्रेय नेहमी ज्योतीलाच मिळतं. रोजच्या जेवणाची सोय करणारी आई आपल्या लक्षात राहते, पण आयुष्याची शिदोरीची सोय करणारा बाप कोणाच्याच लक्षात राहत नाही. जिजाऊने शिवबाला घडवला असं अवश्य म्हणावं, पण त्याचबरोबर शहाजीराजांची ओढाताण लक्षात घ्यावी. देवकी यशोदेचं कौतुक अवश्य करावं, पण भरपुरात पोराला डोक्यावरून घेऊन जाणारा वसुदेव लक्षात घ्यावा. राम हा कौशल्याचा पुत्र अवश्य, पण पुत्र योगाने तडपडून मरणारा पिता हा दशरथ लक्षात घ्यावा. वडिलांच्या टाचा झिजलेल्या चपला, त्यांची फाटकी बनेन पाहिली की लक्षात येते आपल्या नशिबाची भोकं त्यांच्या बनेन पडली आहेत. त्यांचा दाढी वाढलेला चेहरा त्यांची काट कसर दाखवतो. मुलाला शर्ट घेतील, मुलीला ड्रेस घेतील, पण आपण मात्र जुनीच पॅन्ट वापरतील. मुलगा सलूनमध्ये तीस एक रुपये खर्च करतो, मुलगी पार्लरमध्ये पंचवीस एक रुपये खर्च करते, पण त्याच घरातला बाप दाढीचा साबण संपला म्हणून आंघोळीच्या साबणाने दाढी करणार, तेही नाही तर कधी कधी फक्त पाण्याने दाढी करणार. फटका लागला, ठेस लागली, चटका बसला तर आई ग हा शब्द बाहेर पडतो. पण एखादा हायवेचा रस्ता ओलांडताना एखाद्या मोठ्या ट्रकने अचानक ब्रेक लावला तर बाप रे हा शब्द बाहेर पडतो. कारण छोट्या छोट्या संकटांना आई चालते हो, पण मोठमोठे वादळे पेळताना बापच आठवतो. एक पिता के डायरी में लिखा था, मेरा बेटा तब तक मेरा है जब तक उसे पत्नी नहीं मिल जाती. मेरा बेटा तब तक मेरा है जब तक उसे पत्नी नहीं मिल जाती, और मेरी बेटी तब तक मेरी है जब तक मेरी जिंदगी खत्म नहीं हो जाती. आणि बाबांनो, आईचं उदाहरण द्यायचं झालं तर तुम्हाला विंचवी माहिती आहे ना? विंचू आणि विंचवी. ज्यावेळेस ती विंचवी आपल्या मुलाला, आपल्या पिल्लांना जन्माला घालते, त्यावेळेस तिच्याकडे पिल्लांना खाऊ घालण्यासाठी काही साधन नसतं. तिला त्या पिल्लांना दूध पाजण्यासाठी स्तनही नसतात आणि ते कासवासारखंही नसतं. कासवाला आपल्या पिल्लाची नजरा नजर झाली की त्या पिल्लांचं पोट भरतं, पण त्या विंचवीकडे तसंही काही साधन नाही. मग ते पिल्ले भुकेने कळवळू लागतात आणि त्या विंचवीचे लचके तोडायला लागतात आणि ती विंचवी ते पिल्ले भुकेने कळवळून त्या विंचवीचे लचके तोडून तिला खाऊन टाकतात आणि ती विंचवी आपलं सर्वस्व पिल्लासाठी अर्पण करते. यापेक्षा आईचं दुसरं कुठलं उदाहरण सांगायचं?
तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है. ओ माँ, माँ, ओ माँ, ओ माँ, कि ये जो दुनिया है वन है कांटों का, तू फुलवारी है. ओ माँ, माँ, ओ माँ, ओ माँ, अपना नहीं तुझे सुख दुख कोई, अपना नहीं तुझे सुख दुख कोई, मैं मुस्काया तू मुस्काई, मैं मुस्काया तू मुस्काई, मैं रोया तू रोई, मेरी दुनिया पे अपनी दुनिया भी तूने वारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, कि ये जो दुनिया है वन है कांटों का, तू फुलवारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, माँ बच्चों की जान होती है, माँ बच्चों की जान होती है, वो होते हैं किस्मत वाले, वो होते हैं किस्मत वाले, जिनकी माँ होती है. कितनी शीतल है, कितनी भोली है, प्यारी प्यारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ. आणि जे मुलं आपल्या आईवडिलांना घराबाहेर हाकलून देतात त्यांना कोण समजून सांगणार? अरे जन्मदाते तुझे माता पिता आणि येड्यावानी मारतोस त्यांना लाथा. अरे आयुष्य गेलं त्यांचं लोकांचं शिळं खाता खाता, कधी जागेवर येईल तुझा माथा, मग वाच तुकोबांचा गाथा, हलणार नाही तुझा माथा आणि मारणार नाही तो आईवडिलाला लाथा. अरे बाहेर मारतोस मोठ्या मोठ्या बाता आणि घरात मारतोस आईवडिलाला लाथा, मग कशाला पंढरपूरला जाता?
सज्जनांनो, पहिली जीवनात नीती होती, आता नीती राहिली नाही. पहिले लोक साधे होते आणि रस्ते साधे होते. आता रस्ते डांबरेट झाले, लोकही मी कशाला म्हणू. पहिले लोक साधे होते म्हणून पहिले लोक म्हणायचे साधू संत येते घरा तोच दिवाळी दसरा. पण आता तसं राहिलं नाही. आता कसं झालंय, साधू संत येते घरा, मागची पुढची दारं बंद करा आणि सगळ्यांनी घरातच मारा. सासूबाई नाकातला मोती ठेवी गहाण, राखी जावायचा मान, आतर पाणी गुलाब पाणी मच्छरदाणी, धापास माणसाची ताना ताणी, सगळीकडे तंग वातावरण. अमेरिकेत अलीकडे चोर पकडण्याची मशीन आली. तिने एका तासामध्ये चाळीस चोर पकडून दिले. ती मशीन अमेरिकेतून जपानमध्ये आली. तिने एका तासामध्ये पन्नास चोर पकडून दिले. त्या मशीनीचा प्रवास जपानमधून भारतात झाला तर अर्ध्या तासात चोर पकडण्याऐवजी मशीनच चोरीला गेली. सांगण्याचं तात्पर्य, पहिले जीवनात नीती होती, आता नीती राहिली नाही. आता दोन हजाराचे बंडल ज्याच्या खिशात त्याचंच नाव दारिद्र्य रेषात. कलियुगात रामभाऊला मिळाली मैना, मैना काय त्याच्या ध्यानातूनच जायना. अरे नका का ध्यानातून जायना, पण आईवडिलांची करू नको रे ना. देश बदलला की पंतप्रधानात बदल आहे, त्याच्या स्वभावात बदल आहे. राज्य बदलला की मुख्यमंत्र्यात बदल आहे, त्याच्या स्वभावात बदल आहे. जिल्हा बदलला की खासदारात बदल आहे, त्याच्या स्वभावात बदल आहे. तालुका बदलला की आमदारात बदल आहे, त्याच्या स्वभावात बदल आहे. गाव बदललं की सरपंच सरपंचात बदल आहे, त्याच्या स्वभावात बदल आहे. परंतु सज्जनांनो, जगाच्या पाठीवर कुठे जा, आई वडिलांच्या प्रेमात बदल नाही, त्यांच्या स्वभावात बदल नाही. आणि पुन्हा एकदा तुम्ही शेवटपर्यंत मला टाळ्यांनी दाद दिलीत त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचे मनापासून आभार मानते. आणि या कार्यक्रमाचे नियोजन आयोजन श्री साई सेवा ग्रुप यांनी आयोजन केलेलं आहे, मी त्यांचेसुद्धा मनापासून आभार मानते. आणि गायनाचार्य तुकाराम महाराज राऊत, मृदुंगाचार्य रवी महाराज, तसे सर्व टाळकरी मंडळी असतील, गायनाचार्य असतील, महिला टाळकरी असतील, तरी पुन्हा एकदा मी सर्वांचे पो चोपदार बाबा असतील, विनेकरी बाबा असतील, सर्वांचे मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानते आणि ते सेवेला विराम देते. <clears throat> Dnyaneshwar माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. विठ्ठल जय
जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय
जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय.
हा बोलिलेले कोणी वेडे वाकुडे करा क्षमा.
आरती लावा आरती. राज तुम्ही.